दुसऱ्यांदा त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं, मी, माझी पत्नी आणि मुलगा, यांनी मला स्पष्टपणे कॅबिनमधनं बाहेर काढलं आणि इथे यायचं नाही या शब्दात स्पष्टपणे सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला जे काय आहे म्हणे वरणगाव शाखा व्यवस्थापक योगेश निघोट यांच्याकडे काय करायचं ते करा. तिथेही नाही मिळाला नाही, तिथेही पत्रव्यवहार झाले, बऱ्याचशा गोष्टी झाल्या, पण तिथून न्याय मिळाला नाही म्हणून मी LDM साहेबाकडे गेलो. LDM साहेबांनी माझ्या तक्रारीचा विचार केला आणि विचार केल्यानंतर मला उत्तर दिलं, आपको जो करना है बोले कर लो, आपको कोर्ट में पैर घिसना है घिस लो, आप वैसे ही करते रहो, मेरी बैंक से बात हो गई, या शब्दात त्यांनी मला उत्तर दिलं. शेवटी मी RBIकडे गेलो. कोर्टात जाणं साधं नाही आहे, 10 वर्ष 5 वर्ष निर्णयाला लागतात माहिती नाही, पण मी शेवटी RBIकडे गेलो, ॲम्ब्युलन्सकडे गेलो. ॲम्ब्युलन्सकडे जाताना सुद्धा माझा अर्ज चुकला, त्यांनी माझा अर्ज 4-5 वेळा रिजेक्ट केला. पण शेवटी तुमच्यासारख्या लोकांकडनं माहिती मिळून मी RBIकडे व्यवस्थित माझं म्हणणं मांडलं. RBIने माझी दखल घेतली. RBIने दखल घेतल्यानंतर अशी माहिती मिळते की बँक ऑफ बडोदाला यांनी सूचना दिलेल्या आहे की यांचं मॅटर काय आहे, तर यांनी काहीतरी त्यांना कल्पना दिलेली आहे आणि यांनी असं पण सांगितलेलं आहे, त्याचा मेल मला पण दिला, जसं तुम्हाला गावामध्ये चर्चा आहे की डॉक्टरांवरती FIR दाखल आहे, चौकशी सुरू आहे, तसा मेल मला सुद्धा गेलेला आहे की डॉक्टरांवरती, तुमच्यावरती दोघं पती पत्नीवरती FIR दाखल असून वरणगाव पोलीस स्टेशन येथे FIR दाखल असून तुमच्यावरती चौकशी सुरू आहे. तर साहजिकच RBIने माझी जी कंप्लेंट आहे ती क्लोज केलेली आहे आणि क्लोज करण्याचं कारण साहजिकच हेच असेल की एका गोष्टीसाठी दोन ठिकाणी न्याय नाही मागता येत, हे आपल्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे असं मला वाटतं. तर या खोट्या माहितीच्या याने RBIने माझी कंप्लेंट बंद केलेली आहे. पण मला अजूनसुद्धा माहिती नाही माझ्यावरती FIR दाखल आहे किंवा नाही आहे. पण बँक म्हणताय की आमच्यावरती FIR दाखल आहे. तुमच्यासारखे लोक म्हणतायत, पत्रकार लोक म्हणतायत तुमच्यावरती FIR दाखल आहे, चौकशी सुरू आहे. गावातील मंडळी मला येऊन सांगताय की तुमच्यावरती FIR दाखल आहे असं सांगत आहे.
वरणगाव येथील गणपती हॉस्पिटलचे आमचे डॉक्टर साहेब डॉक्टर पंकज वैकुंठराव देशमुख, डॉक्टर हर्षला पंकज देशमुख यांच्यावर जे आपल्या बडोदा बँकेच्या माध्यमातून जे त्यांच्यावर जो अन्याय इथे झालेला आहे त्या अन्यायाच्या विरुद्ध डॉक्टर साहेबांनी आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी इथे बँकेच्या समोर इथे उपोषणाला इथे बसले. आज एवढं मोठं डॉक्टर वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे हे जर कधी त्यांच्यावर अन्याय होतोय, हे वारंवार लढा देत आहे आणि त्याला जर बँक ऑफ बडोदा जर कधी प्रतिसाद जर कधी देत नसेल योग्य मार्गाने, आमचं म्हणणं आहे की आम्ही गैरमार्गाने करा, नियम डावलून करा असं नाही, परंतु त्यांच्यावर जो अन्याय होतोय त्याला आपण न्याय दिला पाहिजे. यासाठी जर तुम्ही 26 जानेवारीला इथे जर कधी येत नसाल तर या संदर्भात आपल्या प्रशासनाची तक्रार मी या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्याकडे मी स्वतःच्या लेटर पॅडवर त्या माध्यमातून करणार आहे. म्हणजे याचा अर्थ तुम्ही या वरणगाव शहरात बँक चालवत आहे आणि या ग्राहकांना तुम्ही सेवा जर कधी त्या माध्यमातून देत नसाल आणि त्या ग्राहकावर जर कधी अन्याय करत असाल आणि त्याला न्याय देण्याच्या दिवशी आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आहे, त्या दिवशी जर तुम्ही इथे येऊन जर कधी त्यांना भेटत नसाल तर ही चुकीची बाब त्या माध्यमातून. याचा अर्थ तुम्ही या गावकऱ्यांची कोणत्याही प्रकारचा सन्मान किंवा त्यांना काही कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्या माध्यमातून देत नाही आहे, याचं दुःख वाटते आहे. मी आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना आजच मी मेल करणार आहे, निर्मला सीतारामन मॅडम यांनाही त्या माध्यमातून मेल करणार आहे की या प्रशासनावर आपण त्या पद्धतीने या डॉक्टर साहेबांना इथे न्याय द्यावा आणि हे जे चालू असलेला प्रकार हा त्या माध्यमातून बंद करा.